LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शिंदखेडा भाजप नगरपंचायतीत गटनेते व प्रतोद निवड. शिंदखेडा भाजपा नगरपंचायतीच्या गटनेतेपदी विद्यमान नगरसेविका श्रीमती वंदना चेतनसिंह परमार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून नगरसेवक मनोहर गोरख पाटील यांची प्रतोदपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या मार्गदर्शनाखाली दोंडाईचा येथील जय पॅलेसमधील आमदार कार्यालयात पार पडलेल्या बैठकीत करण्यात आली आहे. बैठकीस जिल्हा सरचिटणीस डी एस गिरासे, माजी उपनगरा नगराध्यक्ष श्रीमती रजनी वानखेडे, माजी गटनेते अनिल वानखेडे यांच्यासह भाजपचे अकरा नगरसेवक उपस्थित होते. यावेळी उदय देसले यांची मुख्य समन्वयकपदी तर सुयोग भदाणे यांची नगरपंचायत प्रवक्तेपदी निवड करण्यात आली. भाजप जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे व शिंदखेडा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलंय. मुख्य संपादक भूषण पवार.